नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण कपास किसान या ॲपमध्ये एक update आलेलं आहे. तर ते update कोणतं update आणि आलेलं आहे मी हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ असतील त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, कपास किसान ॲपमध्ये प्रत्येक शेतकरी मित्रांना नोंदणी करावी लागणार होती. तर त्या ठिकाणी 1 सप्टेंबर 2025 ते 30 सप्टेंबर 2025 एवढा कालावधी त्या ठिकाणी नोंदणी करण्यासाठी दिलेला होता. परंतु भरपूर असे शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नोंदणी झालेली आहे, तर काही शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत त्या ॲपमध्ये नोंदणी केलेली नाही. तर त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण CCIने कपास किसान या ॲपमध्ये नोंदणी करण्यासाठी जी मुदत आहे मित्रांनो ती 31 ऑक्टोबर 2025 म्हणजे अजून एक महिना त्या ठिकाणी मुदतवाढ त्या ठिकाणी देण्यात आली. तर अजूनपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी कपास किसान या ॲपमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नसेल त्यांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी करून घ्या. आणि जो स्लॉट बुकिंग आहे तो स्लॉट बुकिंग कधी करता येणार आहे, तर मित्रांनो CCI 15 October 2025 पासून कापूस खरेदीला सुरुवात करणार आहेत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करा कपास किसान ॲपमध्ये आणि त्यानंतर तुम्हाला येणाऱ्या 8 ते 10 दिवसात तुम्हाला स्लॉट बुकिंगचा ऑप्शन जे आहे मित्रांनो ते चालू होईल. आणि ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत त्या ॲपमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा. आणि मित्रांनो, किसान ॲपमध्ये नोंदणी कशी करायची जर तुम्हाला माहीत नसेल तर मित्रांनो मी ते देखील व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये टाकलेले आहे. आणि जेव्हा स्लॉट बुकिंग चालू होईल तर स्लॉट कसा बुक करायचा ते देखील मी व्हिडिओ टाकलेले आहे, तर तुम्ही ते जाऊन व्हिडिओ बघा आपल्या Technical Gopal Patil या चॅनलवरती. ई पीक पाहणीची आज 30 सप्टेंबर 2025 तारीख आहे मित्रांनो आणि आज शेवटची मुदत त्या ठिकाणी ई पीक पाहणी करण्यासाठी आहे. त्यामुळे ई पीक पाहणी देखील लवकरात लवकर करून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली असेल त्यांनाच CCIमध्ये हमी भावाने कापसाची विक्री करता येणार आहे. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.